हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चॅनलचं नाव आहे Sadhana Vlogs आणि आता सकाळचे वाजले साडेआठ. तर आज वार रविवार, मुलांची सुट्टी आणि सुट्टी तर छकुली काही लवकर उठली नाही, आत्ताशी उठली साडेआठ वाजता. तर चला, आज रविवार आणि आखाड महिना चालू आहे, तर काहीतरी बनवूया म्हणलं. बनवायचं तर पुरी भाजी, आखाड तळायचा माहिती आहे ना आपली भारतीय संस्कृती, आखाड तळायचा. तर कुरडई, पुरी भात, पुरी खीर, वरण भात असं असणार आहे. तर चला, वरण वरणाची डाळ शिजले, भात पण शिजलाय आणि बाकी मी तयारी केली. इथं वरणाला फोडून फोडणी देऊन घेते. जिरे टाकले, लसूण, मिरची, टोमॅटो, पडलं काहीतरी, कढीपत्ता, कढीपत्ता, हळद, वरून शिजलेली डाळ ओतून घेते. वरून टाकायचं मीठ. आणि इथं बघा चिमण्यांचं काय चाललंय, गरठं बनवायचं. दोन दिवस झाले येतात गवत, गवत घेऊन येतात, गवत मोठ्या मोठ्या काड्या दातात, टोचीत सॉरी. आणि इथं गरठं बनवायचं काम चाललंय. दोनच आहेत, दोनच येतात. त्यांनी बरंच गबा गवत आणले. आता ही रोज गंमत बघायला भेटणार आहे त्या चिमण्यांची. कांदा चिरून घेते, भज्याचं पीठ मग मी कर कांदा दोन कांदा चिरून घेते भजी करायला. कांदा चिरला आहे, हळद टाकते, मीठ चवीनुसार, मिरची, लसूण वाटून घेतलेला एवढं टाकलं आहे. थोडंसं अजून टाकते, तिखट भजी छान. इथं बेसन पीठ कालवून घेतले, कांदा तुम्ही बघितलंच काय काय टाकलं ते. आता हे थोड्या वेळ बाजूला ठेवून देते. खीर करायची तिथं दूध गरम करून घेतलं आहे, थंड होईल तोपर्यंत. इथं कढई ठेवली, कढईत थोडंसं खोबरं भाजून घेणार आहे आणि थोडंसं काजू बदाम आहे ते पण भाजून घेणार आहे. काजू बदाम थोडंसं कट करून घेतलेत, भाजते थोडं. तर वाटीत थोडंसं तांदूळ भिजायला घातलं होतं, ते मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेते. इलायची अशाच वाटून वाटून घेणार नाही सोलणार पाठीव मिक्सरमध्ये बारीकच
आम्हाला का बंद.
खोबरं काजू बदाम होतं ते पण टाकून घेतलं. मी अशीच वाटली, असं वाटलं ना वास येतो मस्त. एवढी साखर टाकते याच्यात, दूध ओतते. मस्त खीर उकाळले. आता गॅस बंद करून खाली उतरून घेते. इथं आता पुऱ्या करणार आहे मी. तेल गरम करायला ठेवले आणि इथं पटपट पुऱ्या करून घेते आणि नंतर ना भजी म्हणजे गरम गरम खायला येतील. मस्त पुऱ्या फुगत्यात. कुरडे तळल्यात आणि इथं भजी करते, मस्त गरमागरम भजी. इथं मस्त गरमागरम भजी, इथं खीर, भात, वरण, इथं पुरी. देवाला दाखवते भात.
एक बत्ती टाक दे.
चांगली झाली का? तर आत्ता वाजले तर अकरा. सर्वजण जेवले, चकोले, ऋषी, मिस्टर आणि मी पण जेवले. अकरा वाजत आले, मला पण भूक लागली, तर मग मी पण जेवले. तर भजी मस्त झाली होती. जास्त करून गोड काय माणूस एवढं खात नाही, म्हणजे मला तर शक्यतो काय लय जास्त गोड आवडत नाही. भजीच मस्त लागत होती, तिखट तिखट भजी असली ना मग आवडतात. तर भारी झाली होती भजी पण. बाकी स्वयंपाक सगळा छान झाला होता. हो, तर व्हिडिओ कसा वाटतोय? तर आजचा ब्लॉग कसा वाटतोय? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे को कोणी आखाड तळला नसेल त्यांनी तळा आणि आखाड साजरा करा. धन्यवाद.